shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहराला खाद्य संस्कृतीचा मोठा वारसा लाभलाय. या खाद्य संस्कृतीचा दर्जा चांगला असावा, ग्राहकांना निर्जंतुक वातावरणात सुविधा मिळावी या उद्देशाने महापालिका व हायजेनिक फास्टरच्या माध्यमातून स्वच्छ व निर्जंतुक खाद्य संस्कृती उपक्रम हाती घेण्यात आला. या अंतर्गत सात डिसेंबर पासून शहरातील विविध हॉटेल व खाद्यपदार्थ विक्रेत्या आस्थापनांना भेटी देऊन तेथील स्वच्छतेची पाहणी केली जाणार आहे. सर्व व्यावसायिकांनी यात सहभागी व्हावं असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. छत्रपती संभाजीनगर महामार्गालगत रस्त्याच्या दुतर्फा कचऱ्याचे मोठमोठे ढीग साचले असून हा परिसर कचरा डेपो झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर शहरापासून जवळ असणारी जुनी बारव व गजराजनगर चौक परिसरात रस्त्याच्या दुतर्फा कचराच कचरा पडल्याचं दिसून येतं. परिसरात मोठी दुर्गंधी सुटली असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला. आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीकरिता शिवसेना पक्षाच्या इच्छुकांच्या मुलाखती गुरुवारी उत्साहात पार पडल्या. यावेळी इच्छुकांनी शक्ती प्रदर्शन करत मोठा प्रतिसाद दिला. या निमित्ताने पक्षात आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुकांमध्ये रस्सीखेच पाहायला मिळाली. इच्छुकांचा अहवाल वरिष्ठांना सादर करणार असून शिवसेना निवडणुकींना अत्यंत ताकदीने सामोरे जाणार असल्याचं जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, महानगर प्रमुख किरण काळे यांनी सांगितलंय. नगर पाथर्डी रोडवर कारची सायकलला धडक बसून झालेल्या अपघातात शाळकरी मुलगा जखमी झाला. इर्शाद रफिक शेख असे जखमी झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. हा अपघात सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान घडला. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात चार चाकी चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील एका खासगी शिक्षण संस्थेतील मुस्लिम महिला शिक्षिका विद्यार्थिनीला धर्मांतराबाबतचे धडे देत असून तिच्यावर पाच दिवसात कारवाई करा, अन्यथा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षकांना गुरुवारी देण्यात आला. आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांची भेट घेऊन निवेदन दिलं. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.